खमंग खुसखुशीत आणि आठ ते दहा दिवस आरामात टिकणारी ही मटारची करंजी कशी करायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं एक वाटी फ्रेश मटार घेतलेले आहेत. त्याच्याऐवजी तुम्ही फ्रोझन वाटाणे जे असतात ते घेतले तरी चालतात. त्याचबरोबर लसणाच्या पाकळ्या आणि मिरचीचे तुकडे, त्याचबरोबर आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे. आता जे वाटाणे आहेत ते आपल्याला गरम पाण्यामधून शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये हे वाटाणे घालून घ्यायचे. एका उकळीत ते शिजून तयार होतात. त्याला उकळी येऊ द्यायची. हे बघा, मस्त असे ते शिजलेले आहेत. थोडे दाबून बघायचे. हे बघा, लगेच स्मॅश झाले की समजायचं वाटाणे छान असे शिजलेले आहेत. आता ते गाळून घ्यायचे. तर इथं मी गाळून घेतलेले आहेत. आता स्मॅशरने आपल्या आपल्याला अशा पद्धतीने ते स्मॅश करून घ्यायचे आहेत. जास्त पण स्मॅश करायचे नाहीत, मोठे मोठे स्मॅश करायचे. मिक्सरमधून फिरवून घ्यायचे नाहीत, नाहीतर जास्तच ते बारीक होतात. अशा पद्धतीने स्मॅशरने ते स्मॅश करून घ्यायचे. गरम असताना स्मॅश करून घ्यायचे. थंड झाल्यावर ते म्हणजे स्मॅश करायला थोडासा त्रास होतो, म्हणून गरम असतानाच ते स्मॅश करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने. आता आपण करंजीसाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये दीड चमचा तेल गरम करायचं. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक मोठा कांदा टाकायचा. कांद्यामध्येच आपल्याला कढीपत्त्याची दहा बारा पाने घालून घ्यायची आहेत. कढीपत्त्याने त्या करंजीला किंवा त्या सारणाला खूप असा खमंग वास येतो, त्यामुळे कढीपत्ता नक्की टाकायचा. कांदा थोडासा मऊसर झाला की त्याच्यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा इथं मी धने पावडर आणि अर्धा चमचा इथं मी गरम मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर इथं अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आणि मिक्सरमधून बारीक केलेलं आलं लसूण आणि मिरचीची जी पेस्ट आहे ती घालून घ्यायची. आलं लसूण आणि मिरचीची जी पेस्ट आहे त्याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला तिखट थोड्या करंज्या हव्या असतील तर थोड्या मिरच्या तुम्ही त्याच्यामध्ये जास्त घालू शकता. आता हे तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं दोन तीन मिनटं. तेलामध्ये छान असं हे परतून झालं की ह्या सारणाला छान असं बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे.
आणि तेही छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं. त्याला खमंग असा वास यायला पाहिजे, म्हणजे ते जे बेसन पीठ आहे ते छान असं भाजलं पाहिजे. थोड्याच वेळात एक मस्त असं त्याला खमंग असा वास यायला लागतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे आपण स्मॅश केलेले वाटाणे आहेत ते घालून घ्यायचे. स्मॅश केलेले वाटाणे घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये कसुरी मेथी पण अशा पद्धतीने हाताने चोळून घालायची आहे. कसुरी मेथी आठवणीने टाकायची, म्हणजे त्या सारणाला खूप छान असा खमंग वास येतो. आणि ते छान असं तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे परतवून झालं की झाकण लावून आपल्याला त्याला एक वाफ आण आणायची आहे. थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारायचा, म्हणजे ते असं दाटल्यासारखं होत नाही, मऊसर असं होतं. त्यामुळे थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारायचा. त्यानंतर झाकण लावून आपल्याला त्याला एक वाफ आणायची आहे. हे बघा, मस्त असं त्याचं सारण तयार झालेलं आहे. ते पुन्हा एकदा अशा पद्धतीने हलवून घ्यायचं. इथं आपलं करंजीसाठी लागणारं सारण तयार आहे. एकदम खमंग असा त्याचा वास येत आहे. आता हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण कणिक मळून घ्यायची. त्यासाठी मी इथं गव्हाचं पीठ चार वाटे घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मी इथं अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर कडलेलं एक चमचाभर तेल आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. कडलेलं तेल टाकल्यामुळं काय होतं की करंज्या खुसखुशीत होतात. आता हे चमच्याने आधी मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीला मळतो कणिक, त्याप्रमाणेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पण पातळ बनवायचं नाही किंवा जास्तही घट्ट बनवायचं नाही. मीडियम स्वरूपात ते आपल्याला कणिक करून घ्यायचे.
आता ही कणिक आहे ती दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायची, म्हणजे ती छान अशी भिजली जाते. हे बघा, मस्त अशी ती भिजलेली आहे आणि मऊसूत अशी झालेली आहे. आता ह्याच्यापासून आपण करंज्या करून घेऊया. सारण पण थंड झालेलं आहे आणि कणिक पण मळून झालेली आहे. आता आपण जेवढे पुरीला गोळा घेतो त्या पद्धतीने आपल्याला गोळा घ्यायचा आहे अशा पद्धतीने, आणि त्याची पारी लाटून घ्यायची आहे पीठ लावून. पारी लाटून झाली की अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. भरपूर सारण घालायचं म्हणजे त्या करंज्या खायला छान लागतात. आणि अशा पद्धतीने त्या मिटवून घ्यायच्यात. थोडंसं पाणी कडेने लावलं तरी चालेल, म्हणजे ते लगेच मिटतात, मिटवताना त्रास होत नाहीत किंवा तेलात सुटत नाही. पण पीठ पीठ छान असं मऊसर झालं की लगेच ते चिटकलं जातं. आणि चमच्याने अशा पद्धतीने तुम्ही त्याला डिझाईन करू शकता, त्यामुळे छान अशा करंज्या दिसतात. अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या करंज्या आपल्याला करून घ्यायचे. आता तेल कडकडीत तापवायचं आणि गॅस मग मीडियम करायचा आणि त्यानंतर आपल्याला ह्या करंज्या तेलामध्ये सोडून लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जास्त दिवस टिकण्यासाठी थोड्या जास्त वेळ आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे थोडासा लालसर डार्क कलर येईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने व्यवस्थित अशा त्या पलटवत तळून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने कलर आला की ह्या आपल्याला पूर्णपणे निथळून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने सगळ्या करंज्या आपल्याला करून आणि तळून घ्यायच्या आहेत. तर ही करंजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.